मित्रांनो नमस्कार. थोडंसं आपण आज या व्हिडिओमध्ये पैशाविषयी बोलूया. तत्पूर्वी हा जो आमचा यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर याला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या ओळखीच्या आणि तुमच्या परिचितांना फॉरवर्ड करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा विषय हा आहे की पैशाला स्वतःचा स्वभाव नसतो, तुमचा स्वभाव तोच पैशाचा स्वभाव. म्हणजे हे की तुम्ही जर उतावळे असाल तर तुमचा पैसा पण उतावळेपणाने खर्च कराल. तुम्ही जर ओव्हर कॉशियस असाल तर तुम्ही पैशाच्या बाबतीत पण ओव्हर कॉशियस असाल. तुम्ही जर उधळपट्टी करणारे असाल, स्वभावात तुम्हाला पटकन एखादी गोष्ट करणं आवडत असेल तर तुम्ही पैशाच्या बाबतीत पण उधळपट्टी कराल. तुम्ही जर रागीट असाल तर तुम्ही पैसेसुद्धा रागासाठी खर्च कराल. रागा रागात एखादी गोष्ट करणे तर बरं वाटेल. तुम्ही जर एकदम असे हॅपी गो लकी असाल तर पैसा तसाच तुम्ही खर्च कराल. कारण एक लक्षात घ्या, पैशाला स्वतःचा स्वभाव नाही आहे. म्हणजे एखाद्या गुंडाकडे पैसा गेला तर तो चाकू विकत घेईल, तोच एखाद्या पुजाऱ्याकडे किंवा एखाद्या संत सज्जनाकडे गेला तर तो कदाचित त्यातून काहीतरी आध्यात्मिक पुस्तकं विकत घेईल, मूर्ती विकत घेईल, देऊळ बनवायसाठी त्याचे पैसे वापरेल. कारण पैसा हा स्वतःचा स्वभाव ठेवतच नाही, तो तुमच्या स्वभावात मिक्स होऊन जातो. त्यामुळे तुम्ही बघा, तुमचा स्वभाव जो असेल त्याचप्रमाणे तुम्ही पैसे वापरताय. आणि हे साधं गणित आहे मित्रांनो. तुमचा पैसा एक्झॅक्टली तुमच्या, तुम्ही निष्काळजी तर तुमचा पैसा निष्काळजी. तुम्ही चिडचिड करणारे असाल तर तुम्ही पैसे पण चिडचिड करतच त्याच प्रकारे वापराल. तुम्ही पैसा पण तुमचा चिडचिडा होत जातो. म्हणजे तुम्हाला पैसे वेळेवर देणार नाही, पैसे वेळेवर येणार नाही, तुमचा पैसा पण त्याचप्रमाणे वापरला जाईल. तुम्ही जर समजा खूप अविचारी असाल आणि पैसा खर्च केल्यानंतर एखादी गोष्ट केल्यावर विचार करत असाल तर पैशाच्या बाबतीतही तसंच आहे. तुम्ही खर्च कराल आणि नंतर विचार कराल, अरे करायला पाहिजे होतं की नाही करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही आज स्वतःलाच प्रश्न विचारा, माझा नेमका स्वभाव कसा आहे, आणि एक्झॅक्टली तेच रिफ्लेक्शन तुम्हाला मनीमध्ये आढळेल. एक्झॅक्टली तेच reflection. Money is function of who you are, त्यासाठीच म्हटलं जातं की पैसा हा तुमच्या स्वभावाचं रिफ्लेक्शन आहे. तुम्ही आतून जे आहात तेच तुमचा स्वभाव पैशामध्ये रिफ्लेक्ट होतो. त्यामुळे मनी एरियामध्ये तुम्हाला जर ब्रेकथ्रू पाहिजे असेल आणि जर समजा आत्ता तुम्हाला त्यामध्ये तो नसेल तर तुम्हाला तुमच्या स्वभावावर बरंचसं काम करावं लागेल. मी यावर एक पूर्वी पण व्हिडिओ केला होता, पण आज मी एका ठिकाणी गेलो होतो, त्यामध्ये ज्यावेळेस ही गोष्ट शेअर केली त्यावेळेस समोरून मला काही उदाहरणं आली आणि मला असं वाटलं हे थोडंसं स्पष्ट, याविषयी अधिक स्पष्ट करणं आवश्यक आहे. त्यामुळे एक तुम्हीच स्वतःला प्रश्न विचारा, माझा नेमका स्वभाव काय आहे आणि तो पैशात कसा रिफ्लेक्ट होतो आहे. एकदा तुम्हाला ते कनेक्शन लक्षात आलं की तुम्ही तुमच्या पैशामध्ये स्वभावातून ब्रेकथ्रू कॉज करू शकता. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला त्यासाठीच मी तुमच्यासाठी रेकॉर्ड केला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.